नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कैरीच्या पन्ह्याची रेसिपी पाहणार आहोत. तर जेव्हा आपण रखरखत्या उन्हातून जेव्हा घरी येतो आणि दमून भागून जेव्हा घरी आल्यानंतर काहीतरी मनाला तृप्त करणारं, शांत थंड असं काहीतरी प्यावंसं वाटतं, अशा वेळेस हे कैरीचं पन्हं नक्की करून पहा, नक्कीच थंडावा देईल. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी सहा कैऱ्या घेतलेल्या आहेत, हिरव्यागार अशा छान कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्याच्या देठाकडच्या भागाला भरपूर असा चीक होता, तर मिठाच्या पाण्यामध्ये हा स्वच्छ मी या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता किचन टॉवेलने या कैऱ्या आपण छान कोरड्या करून घेऊयात. तर रेसिपी करायला सोपी आहे, तर नक्कीच अशा प्रकारे कैरीचं पन्हं करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आवडली तर रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पाहू शकताय अशा प्रकारे आपण सगळ्या कैऱ्या या स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत, छान कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता या कैऱ्यांना आपण एक दोन ठिकाणी अशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून कैरी वाफवून झाल्यानंतर त्याची साल अलगद निघेल आणि त्याच्या आतला गरही काढायला सोपा पडेल आपल्याला. तर अशा प्रकारे आपण सगळ्या कैऱ्यांना चिरा पाडून घेणार आहोत. तर आज आपण जे कैरीचं पन्हं करणार आहोत ते आपण मिक्सरमध्ये अजिबात करायचं नाही आहे, कारण जेव्हा आपण मिक्सरमध्ये करतो तेव्हा त्याला फेस येतो आणि त्याचा रंगही पांढरा दिसतो पन्ह्याचा. त्यामुळे शक्यतो आपण हा मिक्सरमध्ये न करता आपण पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर आता इथे मी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये दीड ग्लास पाणी घालून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये कुकरचा डबा ठेवणार आहोत आणि या कुकरच्या डब्यामध्ये आपण या कैऱ्या ठेवून घेणार आहोत. तर तुम्ही इथं डब्याऐवजी एखादी ताटली ठेवली आणि ताटलीमध्ये या कैऱ्या वाफवायला ठेवल्यात तरीही चालणार आहे. तर आता आपण या सगळ्या कैऱ्या ठेवून घेऊयात कुकरमध्ये आणि याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे कैरीचं पण आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, नक्की करून पहा. तर आता कुकरची व-, वाफ पूर्ण थंड झाली, कुकर पूर्ण थंड झाला की आपण या कैऱ्या काढून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकताय अगदी कैऱ्यांचा रंगही चेंज झालेला आहे आणि कैऱ्या छान वाफवून निघलेल्या आहेत. तर आता आपण या कैऱ्यांची साल पाहूयात. तर साल पाहू शकताय अगदी सहज याची साल निघती आहे. आणि आता याच्या आतला पल्प आपण काढून घेऊयात. यातला आतला सगळा गर आपण काढून घ्यायचा आहे. शक्यतो जेवढा निघेल तेवढा आपण काढण्याचा प्रयत्न करायचा आणि हा सगळा पल्प अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर प्रत्येक कैरीचा मी असा हा गर काढून घेणार आहे.
तर अगदी सोपी पद्धत आहे करायला, त्यामुळे नक्की करून पहा अशा प्रकारे कैरीचं पन्हं. तर उन्हाळ्यामध्ये हे कैरीचं पन्हं शरीराला अगदी छान थंडावा देणारं आहे, उष्णता कमी करणारं आहे, त्यामुळे नक्की करून पहा. तर लिंबू सरबत किंवा कैरीचं पन्हं जेवढा जास्तीत जास्त तुम्हाला असं थंडगार पदार्थ पारंपरिक पद्धतीने जेव्हा आपण करून पाहतो तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि तर पाहू शकताय अशा प्रकारे आपण सगळ्या कैऱ्यांमधला गर काढून घेतलेला आहे. तर आता आपण हा गर एका वाटीने मोजून घेऊयात, म्हणजे आपल्याला गुळाचा अंदाज येईल. तर साधारण एक मोठी वाटी हा आपला गर निघलेला आहे कैरीचा. तर आता याच वाटीने मी गूळ घेणार आहे. तर गूळ आपण चिरून घेतला तरीही चालणार आहे किंवा गूळ किसून घेतला तरीही चालेल. तर इथं मी जवळजवळ सव्वा वाटी गूळ घेतलेला आहे. तर तुमच्या अंदाजानुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कैरी कितपत आंबट आहे त्यावरती देखील गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर समप्रमाणात घेतलं तर बऱ्याच वेळा कैरीचं पन्हं हे थोडं आंबट होण्याची शक्यता असते, त्यामुळे तुमच्या अंदाजानुसार कैरीच्या आंबटपणावरती गुळाचं प्रमाण ठरवा. तर पाहू शकताय आता पूर्ण गूळ विरघळेपर्यंत आपल्याला एकसारखा हा छान हलवून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी जायफळ आणि वेलची पूड घातलेली आहे. तर थोडीशी जायफळ घातलेली आहे आणि थोडंसं सेंधव मीठ घालायचं आहे. तर मिठामुळे देखील या कैरीच्या पन्ह्याला आणखीन चव येते, तर नक्की यामध्ये मीठही घाला. तर पाहू शकताय गुळ गूळ पूर्णपणे विरघळला या गरामध्ये की आपण हा पूर्ण गर व्यवस्थित असा एका गाळणीतून आपण गाळून घेणार आहोत. तर पाहू शकताय अशा प्रकारे गूळ आणि कैरीचा गर छान असा मिक्स झालेला आहे. एक ग्लेजही आलेली आहे त्याच्यावरती, एक चकाकी आलेली आहे छान. तर पाहू शकताय अगदी मस्त झालेला आहे. तर एक दोन महिने देखील हा असा छान टिकतो, फ्रीजशिवायही हा मस्त टिकतो असा. तर आता गाळणीमध्ये हा आपण छान असा गाळून घ्यायचा आहे, म्हणजे गुळामधले काही खडे वगैरे असतील ते गाळणीमध्ये तसेच राहतील. तर सगळा गर आपण असा छान काढून घेणार आहोत. तर बऱ्याच वेळा बरेच जण मिक्सरमध्ये शक्यतो हे करतात कैरीचं पन्हं, पण मी सांगेल की मिक्सरमध्ये करू नका, कारण त्यामुळे एक फेस येतो आणि कलरही कैरीच्या पन्ह्याला असा पांढरा येतो. त्यामुळे शक्यतो आपण हा हातानेच अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे करून घ्या. चवही खूप छान लागते. अशा प्रकारे जेव्हा आपण कैरीचं पन्हं करतो तेव्हा एक नॅचरल वाटतं. आणि तर इथं आता आपण आज कैरीचं पन्हं करूयात. तर एका ग्ला काचेच्या ग्लासमध्ये मी दोन तीन बर्फाचे खडे घातलेले आहेत. आता यातच आपण एक दोन चमचे हा गर घालून घेणार आहोत, म्हणजेच हे कैरीचं पन्हं घालायचं आहे. तर तुमच्या अंदाजानुसार एक दोन चमचे किंवा आणखीन एखादा चमचा जास्त घातलात तरीही चालेल. तर आता यातच माठातलं वाळ्याचं पाणी मी इथं घातलेलं आहे, थंडगार माठातलं पाणी घातलेलं आहे. आणि सुरुवातीलाच आपण मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे, त्यामुळे आता फक्त चमच्याने ते ढवळून घ्यायचं आहे. पिण्यासाठी आपलं कैरीचं पन्हं तयार आहे. वरून मी पुदिन्याची पानं गार्निशिंग करता वरून ठेवणार आहे. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज माझी वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर इथं मी एका चिनी मातीच्या भांड्यामध्ये हा सगळा पल्प काढून घेतलेला आहे. तर अगदी दोन ते तीन महिने हा सहज छान टिकतो, पण कैरीचं पण आपण रोज केलं तर हे लगेच संपूनही जातं. तर नक्की रेसिपी ट्राय करून पहा आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. Thank you.